वाळवी. आज अनिताला मुलाकडची मंडळी पाहायला येणार होती. ती एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी होती आणि तिला पाहायला जो मुलगा येणार होता तो सुद्धा त्याच्या आई वडिलांचा एकुलता एक होता. मुलाचे नाव विजय होते. त्यांच्या घरी स्टेशनरीचे दुकान होते. गावाकडे 4 एकर शेती होती. शिवाय पुण्यासारख्या शहरात स्वतःचे घर होते. मुलगा एकुलता एक आणि घरची परिस्थिती उत्तम असल्यामुळे अनिताचे वडीलही खूप खुश होते. अनिताला पाहायला पाहुणे आले. दोघांनी एकमेकांना पसंत केलं आणि दोघांच्या घरच्यांनी एकमेकांना होकार दिला. लग्न ठरले. अनिता आणि विजयचं लग्न झालं. बाबांना एकटीच मुलगी असल्यामुळे लग्नात भरपूर खर्च करून अनिताचं लग्न लावून देण्यात आलं. अनिता सासरी आली. सासू सासरे खूप छान स्वभावाचे होते. अनिताला त्यांनी आईबाबांची आठवण येऊच दिली नाही. एवढं प्रेम ते तिच्यावर करायचे. विजय एकुलता एक असल्यामुळे त्याचेही आईबाबांनी भरपूर लाड केले होते. लहानपणापासून त्याने आईबाबांकडे जो काही हट्ट केला होता ते लगेच त्याला मिळत गेलं. सासू सासरे चांगले होते, पण विजयचा स्वभाव तिला अजूनही समजत नव्हता. तो सारखा बाहेर असायचा. घरात त्याचे अजिबात लक्ष नव्हते. नेहमी मित्रांसोबत पिक्चरला जाणं, पार्ट्या करणं एवढंच त्याचं काम होतं. बायकोला त्याने बाहेर जाताना कधीच सांगितलं नाही की तो कुठे चाललाय आणि पुन्हा कधी येणार आहे. एके दिवशी रात्रीचे 1:30 वाजले तरी देखील तो घरी आला नाही. अनिताचा फोनसुद्धा तो घेत नव्हता. म्हणून तिने आपल्या सासूबाईंना विजय अजून घरी आले नाहीत म्हणून सांगितलं. तर सासूबाई म्हणाल्या, बाळा तू झोपून घे, तो यायचा नाही. विजयच्या आईचे हे बोलणे ऐकून तिला थोडं आश्चर्य वाटलं. ती म्हणाली, अहो आई, बरीच रात्र झाली आहे. तुम्हाला कसंच काही वाटत नाही तुमचा मुलगा घरी आलेला नाही याचं? पण काहीही न बोलता सासू आपल्या खोलीत गेली आणि दरवाजा लावून झोपली. पण अनिताला काही झोप येत नव्हती. ती तशीच दरवाजाकडे डोळे लावून बसली होती. अचानक मध्यरात्री 2:45 वाजता दारावरची बेल वाजली. तिने घाबरत जाऊन दरवाजा उघडला तर समोर विजय. त्याला नीट उभंसुद्धा राहता येत नव्हतं. तो खूप दारू प्यायला होता. हे दृश्य पाहून ती मनातून पूर्णपणे कोलमडून गेली. तिने त्याला आत घेतलं आणि दरवाजा लावून घेतला. आणि त्याला सावरत खोलीत घेऊन गेली. खोलीत गेल्यानंतर तो बेडवर कोसळला. अनिताने त्याच्या पायातील बुटं काढली आणि पांघरूण घालून रात्रभर ती खुर्चीवर बसून राहिली. तिची झोप उडाली होती. कारण ज्या माणसाबरोबर तिने सुखी संसाराचे स्वप्न बघितले होते ते हे नव्हतंच. ती खूप रडायला लागली. तिला तिचं भविष्य शून्य दिसत होतं. पण ती सांगणार तरी कोणाला? रात्रभर ती तशीच बसून होती. थोड्या वेळाने सकाळ झाली. तोपर्यंत सासू सासरे झोपाळ्यावरती बसून चहा पीत पेपर वाचत बसलेले होते. अनिताच्या सासूने तिला पाहिलं आणि म्हणाली, बाळा पाणी काढून ठेवलं आहे, अंघोळ करून घे. तिला आश्चर्य वाटलं, कारण सासूने एका शब्दाने सुद्धा विचारलं नाही की विजय आला आहे की नाही म्हणून.
तिला यांचं वागणं समजेना. अनिताने आंघोळ केली, नंतर देवपूजा केली, सर्वांसाठी नाश्ता बनवला आणि हे सर्वजण नाश्ता करत असताना तो अचानक झोपेतून उठला आणि डोळे चोळत खाली आला. आई विजयला म्हणाली, उठलास? पटकन आवरून नाश्ता करायला ये. आता मात्र अनिताला राहुलं नाही. ती म्हणाली, आई बाबा, काल तुमचा मुलगा रात्री उशिराने घरी आला होता. तुम्ही त्यांना विचारा की उशीर का झाला म्हणून. आणि ते फक्त उशिरा आले नाही तर येताना दारू पिऊन आले होते. एवढं बोलूनसुद्धा सासू सासऱ्यांनी ही गोष्ट जास्त मनावर घेतली नाही. त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि आपापला नाश्ता करू लागले. अनिताला काहीच कळत नव्हतं, आई बाबा असे का वागत आहे? तिला असं वाटत होतं आपला मुलगा वाईट मार्गाने चालत आहे हे कळाल्यावर त्याला समज देतील, पण असं काहीच होत नव्हतं. अनिता खूप नाराज होती. तिचं कशातही लक्ष लागत नव्हतं. तिला घरात कशाचीही कमी नव्हती, पण ज्याच्यासाठी ती आपल्या आई-बाबांना सोडून आली होती तोच माणूस असा व्यसनी होता. तिने हे सगळं तिच्या नवऱ्यालाच विचारायचं ठरवलं. पण असंच 2-3 दिवसांनी अनिता सासू सासऱ्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये चहा घेऊन चाललेली असते. तेव्हा तिच्या कानावर बोलणं पडतं, अहो मला तर काय करावं समजतच नाही. आपला विजय कधी सुधारणार? लग्न झाल्यावर त्याचं दारू पिणं बंद होईल, बायको आली त्यामुळे तो सुधारेल असं वाटलं होतं, पण तो काही नीट वागत नाही. यावर विजयचे बाबा म्हणतात, तुला माहिती आहे ना, आपण त्याला काही बोलायला गेलो तर तो आपल्याशी कसा वागतो ते. आपल्या ऐकण्याबाहेर गेलाय तो. आपण तरी काय करणार? हे ऐकून तिला धक्काच बसतो, कारण विजय लग्नाच्या आधीपासून दारू पित होता. ती तडक सासू सासऱ्यांच्या खोलीत गेली आणि म्हणाली, तुमच्या मुलाला दारूचे व्यसन आहे हे तुम्ही आधी का नाही सांगितलं? का एखाद्याच्या मुलीला फसवलं? आणि फसवून तुम्हाला काय मिळालं? माझ्या जागी जर तुमची मुलगी असती तर तिचं लग्न तुम्ही व्यसनी माणसाबरोबर लावून दिलं असतं का? सांगा ना बाबा. आणि आता मला दिवस गेले आहे. ही गोष्ट मला तुम्हा सगळ्यांना खूप आनंदात सांगायची होती, पण आता होणाऱ्या बाळाचं कसं होईल? लग्न करून खूप स्वप्न घेऊन आले होते मी या घरात, पण सगळ्या स्वप्नांची आता माती झाली आहे. मी या घरात एक मिनिटंसुद्धा थांबणार नाही. मी कायमची माझ्या आईवडिलांकडे चालली. त्यावर सासूबाई म्हणाल्या, आम्हाला माफ कर मुली. लग्न झाल्यावर आमचा मुलगा सुधारेल असं वाटलं होतं आम्हाला, पण तो सुधारलाच नाही. पण तू त्याला सोडून जाऊ नकोस. अनिता रागात होती. ती म्हणाली, हे बघा, मला अडवू नका, नाहीतर मी माझ्या जीवाचं काहीतरी वाईट करून घेईल. असं बोलल्यावर बाबा म्हणाले, जाऊ दे तिला, नको अडवू. ती आपल्या माहेरी गेली. तिला पाहून बाबा म्हणाले, अरे बाळा, तू एकटीच आलीस? जावाई बापू कुठे आहेत? ती काहीच बोलली नाही. पुन्हा बाबा म्हणाले, बरं झालं आलीस. तुझी आई खूप आजारी आहे आणि तुझी सारखी आठवण काढत आहे. हे ऐकून ती घाबरली आणि आतल्या खोलीत धावतच गेली. तर तिने पाहिलं आई झोपली होती. तिने आईच्या कपाळाला हात लावला तर आईला खूप ताप आला होता.
ज्या कारणासाठी ती माहेरी आली होती ते आई-बाबांना सांगायचं नाही असं तिने ठरवलं. कारण आई आजारी होती आणि बाबा त्यामुळे टेन्शनमध्ये होते. ती बाबांकडे गेली आणि विचारलं, बाबा, आईने काही खाल्लं आहे की नाही? बाबा म्हणाले, कालपासून तिने काही खाल्लं नाही, अशीच झोपून आहे ती. मग अनिता आईकडे गेली आणि आईला तिने उठवलं आणि तसंच जबरदस्तीने आईला 2 घास भरवले आणि औषध देऊन आईला पुन्हा झोपवलं. रात्री पुन्हा ती आईला औषधे द्यायला गेली तर तिची आई झोपेतच गेली होती. तिने बाबांना बोलावलं आणि दोघेसुद्धा खूप रडायला लागले. आता बाबा एकटे पडले होते. आईचं तेरावं झालं आणि बाबा तिला म्हणाले, बाळा, तुला आता सासरी जायला हवं. तिने बाबांकडे पाहिलं आणि रडतच म्हणाली, बाबा, आता तुमचं कसं होणार? तुमच्याकडे कोण बघणार? बाबा म्हणाले, माझी काळजी करू नकोस बाळा, तुझा संसार महत्त्वाचा आहे, तू आपल्या घरी जा. आणि शेवटी ती आपल्या सासरी आली. सासरी जाताच तिला दिसले की दारात काही माणसे उभी होती. ती गेली आणि तिने त्या लोकांना विचारलं, काय पाहिजे? हे घर माझं आहे, तुमचं कोणाकडे काही काम आहे का? तेव्हा ते लोक बोलले, आमचं विजयकडे काम आहे. त्याने आमच्याकडून 4 लाख रुपये घेतले आहे. त्याचं व्याज तर देत नाही, पण तो फोनसुद्धा घेत नाही, म्हणून आम्ही घरी आलोय पैसे वसूल करायला. अर्धा तास झाला इथे उभे आहोत, तो घरात आहे पण दरवाजा उघडत नाही. ती म्हणाली, 2 मिनिटे थांबा आणि ती तिच्या सासूला खिडकीतून आवाज देते. सुनेला पाहून सासूला खूप आनंद होतो, पण तिच्या मागे पैसे वसुलीसाठी लोक आलेले पाहून सासू घाबरते. ते लोक बोलतात, कुठे आहे तुमचा मुलगा? आज आम्ही पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही. तेव्हा अनिता बोलते, उद्या तुम्हाला तुमचे पैसे मिळतील, आता तुम्ही जा. ठीक आहे म्हणून ते लोक निघून जातात. सासूबाई म्हणतात, अगं अनिता, कशी देणार आहेस त्यांचे पैसे? तेव्हा ती म्हणते, आई, लग्नात मला बाबांनी काही दागिने दिले होते, ते विकून त्यांचे पैसे देऊन टाकते. ती तिच्या खोलीत जाते तर विजय दारू पिऊन झोपलेला असतो. असेच दिवस जात असतात. आणि 2 वर्षांनी अनिताचे सासू सासरेसुद्धा हे जग सोडून जातात. आई वडील गेली तरी त्यांचा मुलगा काही सुधारलेला नसतो. उलट विजयचे लोकांकडून पैसे घेणे चालूच असते आणि त्यांचे घेतलेले पैसे देण्यासाठी त्याने आता शॉप, घर सगळं विकलेलं असतं. त्यांना आता गरिबी आलेली असते. राहतं घर विकल्यामुळे ते आता एका छोट्याशा खोलीत राहत असतात. अनिताला आता दुसऱ्यांदा चौथा महिना लागलेला असतो, पण नवरा घरात 24 तास दारू पिऊन पडलेला असल्यामुळे घरात खायला अन्नसुद्धा नसतं. तो जे काही कमवत होता ते सगळं दारूमध्येच घालवायचा. एक दिवस ती नवऱ्याला म्हणते, मला डॉक्टरांनी औषधं लिहून दिली आहेत, ती आणायला पैसे द्या. त्यावर तो म्हणतो, इथे माझ्याजवळ दारू प्यायला पैसे नाहीत आणि तुला औषधासाठी कुठून पैसे देऊ?
ती म्हणते, आपल्याला बाळ होणार आहे, तुम्ही दारू प्यायचं बंद करा. त्यावर तो म्हणतो, मला शहाणपणा शिकवू नकोस आणि असं बोलून तो निघून जातो. अनिताला आता घरात बसून चालणार नसतं. ती बाहेर कामाला जाऊ लागली. तिने स्वप्नात देखील विचार केलेला नव्हता की पुढे जाऊन आयुष्यात तिच्यावर ही वेळ देखील येईल. काही दिवसांनी नवरा दारू पिऊन आजारी पडला. अनिताने त्याला दवाखान्यात नेलं. डॉक्टर अनिताला म्हणाले, जर त्यांनी आता दारू प्यायली तर त्यांच्या जीवाला धोका आहे. घरी गेल्यावर अनिता नवऱ्याच्या पाया पडते आणि त्याला म्हणते, आता तरी दारू प्यायचं बंद करा. आपल्या बाळाला कोणता आदर्श देणार आहात तुम्ही? तुमच्याशिवाय मला कोणीही नाही. पण तो काही ऐकत नाही. तिला लाथ मारतो तशी ती पोटावर पडते. अनिता जोरजोरात ओरडू लागते, तरी तिच्याकडे न बघता तो दारू प्यायला निघून जातो. पोटावर पडल्यामुळे रक्तस्राव होऊन तिचा मृत्यू होतो. विजयबरोबर लग्न करून अनिताच्या नशिबीही शेवटपर्यंत दुःख आलं. समाजात काही मुलींच्या आयुष्यात असा जोडीदार असतो ज्याला दारूपुढे काहीही दिसत नाही. असे व्यसनाच्या आहारी गेलेले माणसं कधीच सुधारत नसतात. कथेतील विजयसारखे नवरे ज्या मुलीच्या नशिबात असतात त्यांच्या नशिबी केवळ दुःखच असतं. बऱ्याच आईवडिलांना असं वाटतं की मुलगा व्यसनी असला तरी लग्न झाल्यावर सुधारेल, म्हणून ते मुलाचं लग्न लावून देतात. दुसऱ्यांच्या मुलीच्या आयुष्याशी खेळणं योग्य नाही. मुलगा व्यसनी असेल तर त्याला वेळीच व्यसनमुक्ती केंद्रात घेऊन जा, त्याच्यावर उपचार करा आणि जर तो सुधारलाच तरच त्याचे लग्न करा. तुमच्या क्षणिक समाधानासाठी दुसऱ्यांच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. व्यसन हे समाजाला लागलेली एक वाळवी आहे आणि मुलीच्या आईवडिलांनी सुद्धा आपल्या मुलीचं लग्न करताना मुलाच्या घरची श्रीमंती पाहून तिचं लग्न करून देऊ नये. एक वेळेस मुलगा गरीब असला तरी चालेल, पण व्यसनी नसावा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.